नमस्कार, MS Marathi news मध्ये आपले स्वागत आहे. मी प्रतिज्ञा वाळके.
उपोषणाचा पाचवा दिवस होतो. बार्शीचे विद्यमान आमदार राजाभाऊ राऊत साहेब आज सकाळी येऊन आम्हाला आश्वासन देऊन गेलेले आहे की येत्या एक महिन्यामध्ये आम्ही <clears throat> doctor Babasaheb Ambedkar येथे उद्यानामध्ये पुतळा बसवतो म्हणून.
आश्वासन दिलेलं आहे. म्हणजे आम्ही आता आमरण जे उपोषण आहे, पाचवा दिवस आहे, मग तुम्ही आमरण उपोषण सोडणार आहात का?
आता समाजाच्या सर्व बांधवांच्या समोर आमदार साहेबांनी आश्वासन दिल्यामुळं आम्ही सर्व समाज घटक आणि सर्वांचे करून उपोषण मागे घेतलेलं आहे.
आश्वासन नेमकं लेखी दिलेलं आहे का तोंडी आश्वासन दिलेलं आहे?
तोंडी आश्वासन दिलेलं आहे, परंतु सर्व समाज बांधवांच्या समोर आश्वासन दिलेलं आहे त्यांनी.
लेखी स्वरूपात काय दिलेलं नाही?
लेखी स्वरूपात काय दिलं नाही, परंतु त्यांनी कार्यवाहीला सुरुवात केलेली आहे.
दिलेलं. नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी नाथा सावंत. बार्शी शहरामध्ये सध्या आमरण उपोषण वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष गजेश ॲडव्होकेट यांच्या वतीनं आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे. नेमकी काय मागणी आहे आणि काय घटनाक्रम आहे, आपण जाणून घेणार आहोत. साहेब, काय सांगाल, कशा अनुषंगानं आज आपण इथं आमरण उपोषण करण्यात आले?
आमची मागणी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे बसवण्यात यावा, अशी बार्शी नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी साहेब यांना होती. आमची दुसरी मागणी अशी होती की बार्शीच्या भीमनगर चौकामध्ये अशोक स्तंभ बसवण्यात यावा, कारण बाबासाहेब आंबेडकरांना 2024 ला बार्शीमध्ये येऊन 100 वर्षे पूर्ण होत आहे.
साधारणतः जो पूर्णाकृती पुतळा आहे याचा प्रस्ताव वगैरे काय नगरपालिकेने केलेला आहे का, का तशी काय मागणी आहे का?
पूर्णाकृती पुतळ्याचा प्रस्ताव 2019चा आहे. त्याच्यावर आज उपोषणाचा पाचवा दिवस होतो. बार्शीचे विद्यमान आमदार राजाभाऊ राऊत साहेब आज सकाळी येऊन आम्हाला आश्वासन देऊन गेलेले आहे की येत्या एक महिन्यामध्ये आम्ही <clears throat> doctor Babasaheb Ambedkar येथे उद्यानामध्ये पुतळा बसवतो म्हणून.
आश्वासन दिलेलं आहे. म्हणजे आम्ही आता आमरण जे उपोषण आहे, पाचवा दिवस आहे, मग तुम्ही आमरण उपोषण सोडणार आहात का?
आता समाजाच्या सर्व बांधवांच्या समोर आमदार साहेबांनी आश्वासन दिल्यामुळं आम्ही सर्व समाज घटक आणि सर्वांचे करून उपोषण मागे घेतलेलं आहे.
आश्वासन नेमकं लेखी दिलेलं आहे का तोंडी आश्वासन दिलेलं आहे?
तोंडी आश्वासन दिलेलं आहे, परंतु सर्व समाज बांधवांच्या समोर आश्वासन दिलेलं आहे त्यांनी.
लेखी स्वरूपात काय दिलेलं नाही?
लेखी स्वरूपात काय दिलं नाही, परंतु त्यांनी कार्यवाहीला सुरुवात केलेली आहे.
दिलेली आहे. सध्या जर भारत देशाचे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आणि ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने गजेशिव आहेत, वकील आहेत, त्यांना या ठिकाणी संविधानिक मार्गाने का आमरण उपोषण करावं लागतंय? या देशामध्ये संविधान चालतं, सगळ्या गोष्टी चालतात, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा मात्र का चालत नाही? प्रस्ताव मंजूर असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बार्शी शहरामध्ये का उभा केला जात नाही? आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जे भीम अनुयायी आहेत यांनी खऱ्या अर्थानं या चांगल्या कामासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी सर्व महाराज समाज बांधवांनी एकत्र येण्याची सध्या गरज आहे. अजून या व्यतिरिक्त काय मागणी आहे?
आणखीन या व्यतिरिक्त आमची मागणी जी आहे, तर जवळजवळ आमची मागणी जी आहे त्यांनी पूर्ण केलेली आहे. की ते म्हटलं की वेळ लागला तरी चालेल का, आम्ही त्यांना ठीक आहे म्हटलं वेळ लागला तरी चालेल, परंतु जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये बसवण्यात यावा. म्हणून आमच्या मागण्या जवळजवळ त्यांनी मान्य केलेल्या आहे.
आता ह्या आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे दादा, तब्येत काय का विटनेस पणा वगैरे आलाय का?
तब्येत जरा विकनेस पण आलेला आहे आणि काल आणि आज बीपी वाढला होता, जवळजवळ 160 बीपी झाला होता आहे आणि लो पण वर आला होता.
आरोग्य विभागाचं कोण डॉक्टर संबंधित तुम्हाला कोण तपासण्यासाठी आलं होतं का?
आरोग्य विभागाचे डॉक्टर आले, त्यांनीच सांगितलं की तुमचा बीपी वाढलेला आहे, तर बीपीची काळजी घ्या.
तुम्हाला काय स्टेटमेंट वगैरे काय केलं का? सलाईन वगैरे ते काय लावलं का?
दिलं होतं त्यांनी, परंतु मी अशी भूमिका घेतली होती की जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मी कुठलाही उपचार घेणार नाही.
अशी मागणी केली होती. सध्या तर आमरण उपोषण करते आहे, त्यांची तर तब्येत खालावलेली असून याकडे मात्र येथील स्थानिक जे आमदार असतील त्यांनी मात्र आश्वासन तोंडी दिलेलं आहे, लेखी मात्र काही दिलेलं नाहीये. तरी सुद्धा उपोषणाचा हा पाचवा दिवस असल्यामुळे तब्येत खालावत चालली असल्यामुळे सध्या तरी हे उपोषण मागे घेतलेलं आहे. मग बार्शी शहरामध्ये नेमका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा होतोय का नाही याकडे मात्र सर्व समाज बांधव या ठिकाणी लक्ष देऊन आहेत आणि सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन यांना सपोर्ट करावा हीच मागणी सध्या जोर धरत आहे. या उपोषणासाठी काही महिला पण या ठिकाणी आहेत आणि रंजनाताई गोकेफोडे त्यांनी पण या उपोषणाला खंबीर असा पाठिंबा दिलेला आहे. आपल्या ताई सोबत आहेत, ताई काय सांगा?
या ठिकाणी आज उपोषणाचा पाचवा दिवस चालू आहे आणि होता, तर स्थानिक इथले आमचे आमदार येऊन त्यांनी आश्वासन दिले की पूर्ण आकृती पुतळा उभारण्यात येईल आणि तुमच्या मागणीनुसार आंबेडकर उद्यान, बार्शी कोर्टाजवळचं आंबेडकर उद्यान जे आहे तिथं पूर्ण आकृती बसवण्यात येईल आणि असं ठाम आश्वासन देऊन, पण आमची एक खंत होती की 2019चा प्रस्ताव असूनही आणि पूर्ण आकृती पुतळा तयार टाकला असतानाही आज आमचा बांधव विवेक गजसिव, ॲडव्होकेट विवेक गजसिव, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता जर या ठिकाणी उपोषणाला बसते आंबेडकरांच्या पूर्ण आकृती पुतळ्यासाठी, आंबेडकर उद्यानाची जे आंबेडकर उद्यान आहे ते आंबेडकर उद्यानात बसवण्यात यावा याच्यासाठी त्याला उपोषण करावं लागते. ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि ती खंत वाटते की लवकरात लवकर त्यांनी केलं असतं तर आज ह्या बांधवाला माझ्या उपोषणाला बसवावं लागलं ना. डॉक्टर आंबेडकर उद्यानात बसविण्यात येईल तर बघूया, आम्ही त्यांच्यावर विश्वास टाकलाय, किती दिवसात तो पूर्ण होतोय. त्याच्यानंतर आहेच, नंतर पण आम्ही तयारच आहोत. त्या हे आंदोलन करण्यासाठी आता तरी आणि आमच्या सगळ्या महिला, जास्तीत जास्त महिलांनी येऊन आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि आता ही महिला सगळ्या उपस्थित आहेत. तरी लवकरात लवकर त्यांच्याकडून आश्वासन मिळाले की पूर्ण आकृती पुतळा तयार करण्यात आम्ही विश्वास टाकलाय त्यांच्यावर. ते बघूयात कितपत ते आमच्या विश्वासाला पात्र ठरतात ती. जय भीम.
तर भीम अनुयायांना कुठल्याही केला तर संघर्ष हा पाचवीलाच पोचलेला आहे. आंदोलन असेल, कुठलंही काय असेल, अन्याय अत्याचार असेल तर पहिल्यांदा भीम अनुयायी रस्त्यावर ते उतरतात आणि संघर्ष हा मात्र पाचवीला पोचलेला आहे. काय सांग, तर इथंच या आमरण उपोषणाला महिला मोठ्या संख्येने पाठिंबा दिलेला आहे.
मी विद्या वाघमारे. ह्या 2 दिवस 5 दिवसाच्या ह्याच्यात जेवढ्या महिला, जेवढ्या भीमनगर मधील एक समाज बांधव, समाज भगिनी म्हणून त्यांच्या पाठीशी उभा राहिल्या व इथून पुढेही अशाच उभा राहणार आहेत. जे आश्वासन दिलेलं आहे आम्हाला माहिती आहे. एकतर ही गोष्ट खंताची आहे की ही गोष्ट बाबासाहेबांचा पुतळा आम्हाला दयावाया आंदोलन करून मागावा लागतो. ह्या प्रशासनाला इतकी दयावाया करण्याची गरज नाही. त्यांनी आमच्या अगोदर ह्या गोष्टी सहखुशीने मान्य कराव्या लागतात. ही वेळच येऊ द्यायची नसती. तरी सुद्धा त्यांनी आता दिलेलं आहे लिखित, काय आम्हाला आश्वासन दिलेलं नाही. वास्तविक बघता ह्या गोष्टी लिखित द्यायला पाहिजे होत्या, पण तरीही त्यांच्या शब्द आपण इथं आता प्रमाण समजूया आणि इथून पुढे तरी ह्या गोष्टी त्याप्रमाणे वाटचाल करूया. आणि जरी ह्या गोष्टी आणि ह्याच्यात काय दगाफटका झाला तरी अशा पद्धतीचंच आंदोलन आम्ही आणखीन पुढे चालू ठेवणार आहे, याच्यापेक्षा तीव्रतेने. ही फक्त शासनाने दखल घ्यावी व नोंद घ्यावी, ही माझी नम्र विनंती समजा किंवा काय म्हणतात त्याला इशारा समजा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपते. जय भीम, जय भारत.
सध्या जर बार्शी शहरामध्ये पूर्णाकृती पुतळा होतोय का याकडे मात्र सगळं भीम अनुयायी असतील, बार्शी शहर असेल, बार्शी तालुका यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मी कॅमेरामन सह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.